तर आपण आज आहे ना श्री सद्गुरू चरित्र अध्याय हा दोन ओव्या घ्यायच्या आहे. तर आज इथं आपण आहे ना श्री सद्गुरू चरित्रातील दोन ओव्या इथं उपासनेतील हा एक भाग आहे, ते वाचून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर बघा है ना, उपासना ही किती महत्त्वाची आहे. स्वारींनी काही सांगितलेलं आहे आपल्याला की होत नसेल तर तू बसल्या बसल्या स्मरण कर, पण तू कर, है ना, असं सांगितलेलं आहे स्वारींनी. जरुरी नाही तुम्हाला की तुम्ही म्हणजे पूजा करायची देवाची, मग तिथंच तुम्ही स्थान ग्रहण करून मग तुम्ही म्हणजे तुमचं आता रोज तुम्ही प्रार्थना करत असताना, मंगलाचरण करत असताना तर तुमचं पाठच असणार आहे, है ना. तर पाठ असणाऱ्याला काय बसल्या बसल्या कुठल्याही तुम्ही म्हणजे क्षणाला तुम्ही करू शकता, है ना. तर आपण पान हे वाचायला सुरुवात करूया. श्री सद्गुरू चरित्र भक्ती विवरण अध्याय 41वा. काशी यात्रा त्वष्टपुत्र आख्यान सायंदेवर प्रदा लाभो नाम, पान क्रमांक 564. पान क्रमांक 564 आणि पान क्रमांक 565 हे दोन पान क्रमांक आपल्याला इथं वाचून घ्यायचे आहे. बरोबर आहे. भक्तीसी रामेश्वर महाहर्षी पूजी मग सोमनाथ भरतेश्वर असे थोर लक्ष्मेश्वर मनोहर पूजी मग शत्रुघेश्वर द्यावा भूमी अर्ची मग नहुश्वेश्वर पूजोन करी रामेश्वर ध्यान. पुनर्दर्शन दे म्हणोनी विनवावे परियेसा. असंख्यात तीर्थवरन तेथे करावी तुम्ही नमन. असंख्यात लिंग जान पूजा करीगा मन निर्मळ पुढे असे लिंग थोर नामे जाना देवकेश्वर पूजा करीगा मनोहोनी युसपरी स्नान करोनी. नेटवर्कचा प्रॉब्लेम व्हायला लागला वाटतं. त्याची पूजा करोनी पृथ्वी श्वराते नमोन युपसरी स्नान करोनी कपिला धारा स्नान करी. ऋषभध्वज असी पूजोनी ज्वाला नृसिंह वंदी चरणी वर्णासंगमी स्नान करोनी श्राद्धादी कर्मे करावी संगमेश्वर पूजा पुढे पूजी तू केशवा खर्व विनायक बरवा. पूजा करीगा ब्रह्मचारी पूजी प्रहदेश्वरासी स्नान कपिल तीर्थासी. त्रिलोचन ईश्वरासी पूजा करीगा भक्तीने. पुढे असे महादेव पंचगंगा तीर ठाव पूजा करीगा भक्तिभावे तया बिंदू माधवासी. पूजिजे मंगळा गौरीसी गवस्थी स्वरा परियेसा वसिष्ठ वामदेवासी. पर्वतेश्वर पूजी मग महेश्वरासी पूजेसे. पुढे सिद्धिविनायकामासी पूजा सप्तावर्णेश्वरासी सर्व गणेश पूजावा. मग जावे मणिकर्णिकेसी स्नान करावे विवेकसी विश्वेश्वर स्मरोणी मग हर्षे. महादेवासी पूजावे पुनररूपी जावे मुक्ती मंडपासी नमन करावे विष्णूसी. पूजावे तुवा दंड पाणीसी मग धुंडीराज अर्चावा. आनंद भैरव पूजोनी आदित्यशाते नमोनी पूजा करीगा एको मनी मोदादी पंचविनायकासी पूजा करीगा विश्वेश्वरासी. तर अशा प्रकारे पान क्रमांक 564 हा आपण इथं वाचून घेतलेला आहे. आता पान क्रमांक 565 हा वाचून घ्यायचा आहे, है ना. तर बघा मी तुम्हाला सांगते, ज्यांना आता श्रावण महिन्यामध्ये की नाही सत्यनारायणची पूजा करायची आहे आणि गणेश पूजा, जे सद्गुरूंच्या बैठकीमध्ये जातात ना, तर त्यांनी गणेश पूजा ही नक्की श्रावण महिन्यामध्ये खूप चांगलं आहे. तर सोमवार श्रावण महिन्यातल्या कुठल्याही दिवशी तुम्ही गणेश पूजाचं हे करू शकता, ठीक आहे. दासाला अशी आज्ञा आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणची पूजा वगैरे हे घरामध्ये म्हणजे केल्यावर पण वातावरण पण कसं एकदम पूर्ण हे होऊन जातं, है ना. आपल्या मुलांना पण कसं हे होऊन जातं की बाबा म्हणजे काय काय करतोय ते सगळं बघत राहतात आपली मुलं, नंतर ना ते पण ही प्रथा करत राहतात असेल, ठीक आहे. आणि बघा सद्गुरूंच्या दासांना काय सांगितलेलं आहे, देवदेव वगैरे करतात की नाही उन्हाळ्यात लोक. अरे माझी बॅटरी लो झाली वाटतं मोबाईलची, व्हिडिओ मला स्किप करावा लागेल आता.